सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मी आशा करते तुम्ही सगळेजण बरे असाल. आम्ही पण बरे आहोत, मजेत आहोत. मी आलेली आहे माहेरी, तर म्हटलं चला आजचा एक छोटासा लॉग होऊन जाऊन द्या. आजच्या लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. गुड मॉर्निंग म्हणता सगळ्यांना.
Good morning.
Good morning. तुरुचा आहे बघा किती छान आहे, मऊ मऊ आहे ना. आम्ही आता मस्त आवरलंय, आंघोळी वगैरे झाल्या, छान असा नाश्ता केलेला आहे पोह्यांचा आहे ना. आणि तुरुची हेअरस्टाईल बघा, खाली कर मान. हा एकदम मस्त वेणी घातलेली आहे. कसं संध्याकाळपर्यंत केस विचकणारच नाही.
विनू दादा बी आलता, त्यांनी रात्री इतके केस ओढले होते मला बार खाली पाडू पाडू
पाडून पाडून हल्लं, धिंगाणा घातला.
मी बरं अडकून आलते.
मग आज तिने वेणी घातली म्हणजे केस हातात येणारच नाही. सकाळपासून बरीच मस्ती केली दोघांनी, तो गेलाय खेळायला आता. म्हटलं चला एक छोटासा लॉग आपण बनवूया, काय चाललंय काय नाही. माहेरी आलं तर मस्त आराम चालू आहे, फक्त काम काही नाहीये. खाल्लं पिल्लं मस्त, आता फिरतोय जरा.
बाबाचंही hotel चालू आहे.
बाबांचं पण hotel चालू झालंय ना, तर बाबा बसलेत पुढे हॉटेलमध्ये. हॉटेलचं पण काम चालू आहे. तसंच इकडं किचन तयार करायला घेतलंय नवीन, त्याचं पण बांधकाम चालू आहे. त्यांनी ब्लॉकमध्ये बांधकाम केलंय. हॉटेलचं बरंचसं काम अजून बाकी आहे. बोर्ड वगैरे लावायचे, बोर्ड आज आलेले आहेत. तर म्हटलं चला तुम्हाला पण मस्त हॉटेलचे बोर्ड कसे आहेत ते दाखवूया. पप्पांनी हॉटेलचं नाव जे आहे ते भैयूच्या मुलाच्या नावावरून म्हणजे त्यांच्या नातवाच्या नावावरून ठेवलेलं आहे, तर त्याचं नाव दर्शन आहे. मी तुम्हाला चला बोर्ड दाखवते का. hotel दर्शन रिसॉर्ट, गरमागरम नाश्ता, उडपी रेस्टॉरंट. तर खूप छान असा नाश्ता आपल्याला या ठिकाणी मिळतो. तर सुरुवात तर झालेली आहे, फक्त बोर्ड वगैरे लावायचे राहिलेले होते. हे बघा, तर बोर्ड लावायला आज आलेले आहेत ते दादा, त्यांनी आजच बोर्ड आणलेले आहेत. या बाजूला टपरी आहे, तर मस्त त्या ठिकाणी पण बोर्ड वगैरे लावलेले आहे. हे बघा, देवदर्शन हाॅटेल रिसॉर्ट, तर हायवेच्या कडेलाच आहे. तर अजून चालू आहे काम. हे बघा, बोर्ड लावायचं ला सुरुवात झालेली आहे. अजून हॉटेलचं ऑफिशियल ओपनिंग व्हायचं बाकी आहे. असं चालू चालू केलेलं आहे, छोटंसं Pooja वगैरे घालून ओपनिंग करून घेतलेली होती, पण अजून ऑफिशियल कधी करायची हो ओपनिंग?
22 जानेवारी.
22 जानेवारीला ओपनिंग आहे.
रामलल्लाच्या मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी, राममूर्ती स्थापनेच्या दिवशी.
हा ना, तर बोर्ड वगैरे आलेले आहेत बनवून.
अजून बोर्डच लावायचं काम चालू आहे. उद्घाटन 22 तारखेला आहे. आता फक्त सुरुवातीला जाहिरात व्हावं म्हणून जेवण नाश्ता चालू केलेला आहे.
उद्घाटन अजून वेळ आहे. तर कस्टमर पण यायला चालू झालेले आहेत, तर त्यामुळे छोटंसं त्यांनी घरगुतीच Pooja वगैरे घालून सुरुवात केलेली आहे, पण अजून मोठं उद्घाटन जे आहे ते करायचं बाकी आहे.
22 तारखेपासून रेग्युलर जेवण, चहा, नाश्ता. पलीकडे कॉटेज बनवायचं, कॉटेजवाल्याला ऑर्डर.
तर चला मंडळी, आजच्या लॉगमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.